नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भाजपाचे नेते Kirit Somaiya यांच्या विरोधात उबाठा शिवसेना पक्षाने गेल्या अनेक वर्षांपासून रान उठवलेलं आहे. सोमय्या यांनी खासदारकीचे तिकीट मिळू नये यासाठी Uddhav Thackeray आग्रही असल्याचं आपल्याला माहिती आहे. त्यातून सोमय्या यांच्याबद्दल असलेला राग स्पष्ट झाला. विशेष करून ते गुजराती असल्यामुळे हा राग वारंवार व्यक्त होत राहिला. उबाठा किंवा मनसेचे आता या निवडणुकांचे सगळे राजकारण हे गुजराती किंवा अमराठी माणसाच्या विरोधात राहिलेले आहे. प्रामुख्याने दोन गुजराती माणसे मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार अशी भीती या पक्षांकडून सातत्याने दाखवली गेली. अशा सगळ्या परिस्थितीत मुंबईत किरीट सोमय्यांना धडा शिकवण्याची नामी संधी उबाठाला होती. Kirit Somaiya यांचा मुलगा नील सोमय्या हा मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंड परिसरातील प्रभाग क्रमांक 107 मधून निवडणुकीच्या रिंगणात आहे. मात्र मतदानापूर्वीच नील सोमय्या यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. Kirit Somaiya यांनी गुरुवारी सोशल मीडियावर एक पोस्ट करून याबाबत भाष्य केलं. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलं की नील सोमय्या प्रभाग क्रमांक 107 मधून लढत आहे. या वॉर्डमध्ये ठाकरे गट, मनसे, काँग्रेस आणि शरद पवार यांच्यापैकी कोणी उमेदवार रिंगणात उरलेले नाही. मुलुंडमधील अन्य 5 प्रभागांमध्ये या सगळ्या पक्षांचे उमेदवार रिंगणात आहेत. देवाची लीला अपरंपार आहे असं Kirit Somaiya म्हणतात. नील सोमय्या हे 2017 साली पहिल्यांदा मुलुंडच्या प्रभाग क्रमांक 107 मधून निवडून आले होते. ते दुसऱ्यांदा महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जात आहेत. मुलुंड हा भाग भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात गुजराती, मारवाडी समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. Marathi तिथे मोठ्या संख्येने आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीतही मुलुंडचा बहुतांश परिसर भाजपाला साथ देताना दिसतो. त्यामुळे साहजिकच मुलुंडच्या वॉर्ड क्रमांक 107 मधील लढतीत नील सोमय्या यांचं पारडं जड मानलं जातं. मुंबईत ठाकरे बंधू आणि शरद पवार गटाची युती आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 107 मधून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने हंसराज दनानी यांना उमेदवारी दिली होती. मात्र हंसराज दनानी यांनी उमेदवारी अर्जासोबत प्रतिज्ञापत्रच न जोडल्याने निवडणूक आयोगाने त्यांचा अर्ज बाद ठरवलाय. या वॉर्डातील प्रमुख उमेदवाराचा अर्ज बाद झाल्याने नील सोमय्या यांच्यासमोर फारसं आव्हानच उरलेलं नाही. परिणामी या वॉर्डातून नील सोमय्या यांचा विजय निश्चित मानला जातोय. परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसह 9 अपक्ष उमेदवार अजूनही रिंगणात आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू अपक्षांपैकी एकाला पाठिंबा जाहीर करू शकतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
पण मुळात ज्या किरीट सोमय्यांशी Uddhav Thackeray यांनी काही वर्षांपासून पंगा घेतलाय त्यांच्या विरोधात उमेदवार का उभा केला नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शरद पवारांना ती जागा सोडली हे जरी खरं असलं तरी किरीट सोमय्यांना चितपट करण्याची संधी उबाठाला नक्कीच होती, पण ती त्यांनी का साधली नाही? एरवी गुजरातीच्या मुद्द्यावरून राजकारण करताना एका गुजराती माणसाला पराभूत करण्याची संधी होती, त्यासाठी आमचाच उमेदवार मुलुंडमधून उभा राहणार अशी अट घालता आली असती. एकीकडे गुजरात्यांना मुंबई मिळू देणार नाही, तुम्ही सावध राहा असं आवाहन लोकांना करताना त्याच भावनेतून एका गुजराती माणसाला हरवून आमचा पक्ष स्वतः या कामात अग्रेसर आहे हे दाखवणं शक्य झालं नसतं का? त्यामुळे उबाठा गटाने हे नेमकं का केलं हा प्रश्न सर्वसामान्य माणूस विचारणार आहे. कर्नाटकातील राज्य निवडणूक आयोगाने 2024च्या लोकसभा निवडणुकांबाबत एक सर्वेक्षण घेतलं. या सर्वेक्षणातून जे निष्कर्ष बाहेर आले ते धक्कादायक आहेत. या सर्वेक्षणात असं दिसून आलं की इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन अर्थात EVMवर जनतेचा मोठ्या प्रमाणावर विश्वास आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका झाल्यानंतर संसदेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी देशभरात मोहीम चालवली की भाजपाने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक आणि कर्नाटकातील लोकसभा निवडणूक ही निवडणूक आयोगाला हाताशी धरून जिंकली, EVMमध्ये घोळ होते, निवडणूक आयोगाने ते सगळे घडवून आणले. पण आता कर्नाटकमधील निवडणूक आयोगानेच हे सगळे आरोप एक प्रकारे खोटे ठरवले आहेत, कारण त्यांनीच घेतलेल्या सर्वेक्षणातून लोकांकडून EVMवर विश्वास प्रकट झालेला आहे. Evaluation of endline survey of KAP म्हणजेच knowledge, attitude and practice of citizens या नावाच्या सर्वेक्षणानुसार तब्बल 83.61% लोकांनी EVM विश्वसनीय असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. या सर्वेक्षणात उत्तर देणाऱ्यांपैकी 69.39% लोकांनी EVM अचूक निकाल देतात याला सहमती दर्शवली, तर 14.22% लोकांनी त्यात अधिक सहमती दर्शवलेली आहे किंवा ठामपणे सहमती दर्शवलेली आहे. हे सर्वेक्षण मुख्य निवडणूक अधिकारी V Anbukumar यांच्या माध्यमातून करण्यात आलं. यामध्ये बेंगळुरू, बेळगावी, कलबुर्गी आणि म्हैसूर या प्रशासकीय विभागातील 102 विधानसभा मतदारसंघांमधील 5100 नागरिकांचा समावेश होता. विभागनिहाय आकडेवारीनुसार कलबुर्गी विभागात EVMवर सर्वाधिक विश्वास दिसून आला. 83.24% लोकांनी सहमती दर्शवली तर 11.24% लोकांनी ठाम सहमती दिली. म्हैसूर विभागात 70.67% लोकांनी सहमती दर्शवली तर 17.92% लोकांनी ठाम सहमती दिली. तर बेळगावीत 63.90% लोकांनी सहमती दर्शवली आणि 21.43% लोकांनी EVMला ठाम सहमती नोंदवली.
बेंगळुरू विभागात ठाम सहमतीचं प्रमाण सर्वात कमी म्हणजे 9.28% होतं, पण तरी 63.67% लोकांनी EVMवर विश्वास व्यक्त केला. तटस्थ मतांचं प्रमाण बेंगळुरूमध्ये सर्वाधिक म्हणजे 15.67% होतं, जे इतर विभागांच्या तुलनेत जास्त आहे. आता या सर्वेक्षणातून ही जी आकडेवारी आली याबाबत काँग्रेसचं मत आहे की हा सगळा सर्वेक्षणाचा प्रकार मॅनेज केलेला आहे, ठरवून हे सर्वेक्षण केलेलं आहे. ज्या संस्थेने सर्वेक्षण केलं त्यांचा पंतप्रधान कार्यालयाशी संबंध आहे. भाजपने या सर्वेक्षणावर म्हटलंय की या राज्यव्यापी सर्वेक्षणातून हे स्पष्ट झालं की लोकांना निवडणुकांवर, EVMवर आणि भारताच्या लोकशाही प्रक्रियेवर विश्वास आहे आणि हे निष्कर्ष काँग्रेससाठी एक प्रकारे चपराक आहे. मुद्दा हा उपस्थित होतो की जनतेचा स्पष्ट विश्वास असतानाही siddaramaiah सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकांद्वारे घेण्याचा निर्णय घेते. ज्या बॅलेट पेपर पद्धतीवर याआधी मतांशी छेडछाड, विलंब आणि गैरवापराचा शिक्का बसलेला आहे, ते गाडलेलं भूत पुन्हा जमिनीतून उकरून काढण्याचा प्रयत्न काँग्रेस का करते? मुळात याच कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि siddaramaiah हे त्यांचे मुख्यमंत्री आहेत. ते निवडून कशाच्या आधारावर आले? याच EVMच्या जोरावर. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की काँग्रेस पक्ष निवडणुका हरला की संस्थांवर प्रश्न उपस्थित करतो आणि जिंकल्यावर त्याच व्यवस्थेचं कौतुक करतो. हेच या सर्वेक्षणातून समोर आलंय. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडी पराभूत झाली म्हणून आरोप केले, पण त्यांनी महाराष्ट्रात महाविकास आघाडी लोकसभेत जिंकली त्यावर एकही आरोप केला नाही. कर्नाटकातही तेच आहे. तिथेही आरोप केवळ लोकसभा निवडणुकीत काँग्रेस कशी पराभूत झाली याबाबत आहेत, पण कर्नाटकात विधानसभा काँग्रेसने कशी जिंकली हा प्रश्न राहुल गांधी विचारत नाही. हे जे काही सर्वेक्षण केलं आहे ते ग्राह्य जरी धरलं नाही तरी एकूण देशभरात लोकसभेच्या निवडणुकीत लोकांनी EVMवरच मतदान केलं. त्या जोरावरच काँग्रेसला 99 जागी यश मिळालं. भाजपाचा विजयाचा वारू रोखला गेला. त्यांना 240 जागांवर समाधान मानावं लागलं. तेव्हा मात्र आपल्यावरील लोकांनी कसा विश्वास दाखवला हेच काँग्रेस सगळीकडे सांगत होती. तेव्हा EVMवर कोणताही संशय व्यक्त का केला गेला नाही? राहुल गांधी यांनी केलेले वोट चोरीचे आरोप पोकळच होते. त्यात कुठेही पुरावा नव्हता. केवळ मतदार याद्यांमधील त्रुटी, दोष यावरच वोट चोरी झाल्याचा दावा केला गेला. याच दुबार मतदारांना, मृत झालेल्या मतदारांना वगळण्याचं काम SIR या उपक्रमात झालं. तेव्हा त्याचं कौतुक मात्र काँग्रेसने किंवा विरोधी पक्षाने केलं नाही. तेव्हा हे सर्वेक्षण भलेही अवघ्या 5,000 लोकांचं असलं तरी याआधीच कर्नाटकातील लोकांनी काँग्रेसला याच EVMच्या जोरावर भरघोस मतदान करून निवडून आणले हे विसरून कसं चालेल?
तेव्हा असं सर्वेक्षण होत राहील, पण जनतेने दिलेला कौल हे खरे सर्वेक्षण असते. हे पुरेसं स्पष्ट करणार आहे की EVMमध्ये कोणताही दोष नाही. जे नेते आज EVMवर आरोप करतात तेही मतदानाला याच EVMवरील बटन दाबूनच आपल्या पक्षाच्या खात्यात मतदान करतात, हे विसरून चालणार नाही. maithilithakur ही बिहारमधून निवडून आलेली भाजपाची आमदार. आताच झालेल्या निवडणुकीत शास्त्रीय गायनात पारंगत असलेल्या मैथिलीला राजकारणात उतरण्याची संधी मिळाली आणि तिने विजय मिळवला. आता ती महाराष्ट्रात होती. पुण्यात तिचं जंगी स्वागत झालं. तिला लोकांसमोर Marathi गाणं म्हणण्याची संधी मिळाली. पुण्यात याच मैथिलीवर एका Marathi भाषेतल्या आजवरच्या प्रवासावरच्या एका छोटेखानी पुस्तिकेचं प्रकाशन झालं. तिचं मैथिलीला कोण कौतुक वाटलं. महाराष्ट्रात आल्यावर आपल्याला हा सन्मान मिळाल्याचं ती म्हणाली. कोंढव्यात हा तिचा कार्यक्रम होता. आपण महाराष्ट्रात घर घेतलं तर कोंढव्यातच घेणार असं ती म्हणाली. एकीकडे बिहार, उत्तर प्रदेशच्या लोकांविरोधात उबाठा, मनसे हे पक्ष मोहीम चालवत असताना एक गायिका इथे येऊन मराठीत गाणं सादर करते. अर्थात तिने याआधी अनेक Marathi भजनं म्हटलेली आहेत, पण तिचं महाराष्ट्रात आदरातिथ्य होतं. तिच्या कारकिर्दीवर एक पुस्तिका लिहिली जाते. ही महाराष्ट्राची खरी ओळख नाही का? हिंदी भाषेवरून राजकारण करणाऱ्यांनी हे लक्षात घ्यायला हवं. महाराष्ट्रातील हिंदी भाषिकांची मतं हवीत, पण त्यातूनच आलेला हिंदी भाषिक अमराठी उमेदवार नको. ही हास्यास्पद भूमिका कशासाठी, हा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.